नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयभाऊ चौधरी यांनी आयोजित केलेले आहे आणि यामध्ये मी सौ. प्रतिमा अरुण काळे, राहणार निगडी प्राधिकरण, पुणे 44 येथून माझी स्वरचित कविता आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे भारतीय संस्कृती. भारतीय संस्कृतीचे करू आपण जतन, भारतीय संस्कृतीचे करू आपण जतन, गोड सौख्य वाटचाली नित्य फुलवू जीवन, गोड सौख्य वाटचाली नित्य फुलवू जीवन. सण मकर संक्रांत आला हसत खेळत, सण मकर संक्रांत आला हसत खेळत, नववर्ष आगमनी गाणी गाऊया मजेत, नववर्ष आगमनी गाणी गाऊया मजेत. गोड गोड शब्द परिमळ बागी बहरतो खास, गोड शब्द परिमळ बागी बहरतो खास, आसुसया विझवून जपे माणुसकी ध्यास, आसुसया विझवून जपे माणुसकी ध्यास. आज वाटू एकोप्याने स्नेहरूपी प्रेम तीळ, आज वाटू एकोपाने स्नेहरूपी प्रेम तीळ, आपुलकी नगरीत सार प्रदूषित पीळ, आपुलकी नगरीत सारू प्रदूषित पीळ. बोले तैसा चाले तोच देई समानता न्याय, बोले तैसा चाले तोच देई समानता न्याय, सुविचार मानवाचे रोखू निष्ठुर अन्याय, सुविचार मानवाचे रोखी निष्ठुर अन्याय. क्षणभंगुर जीवन वाग शहाणा जीवनी, क्षणभंगुर जीवन वाग शहाणा जीवनी, स्नेहमय नाते जप सुखी रहा मनोमनी, स्नेहमयी नाते जप सुखी रहा मनोमयी, सुखी रहा मनोमनी, सुखी रहा मनोमनी. धन्यवाद.